ते नाही जाणार तिकडे, तिकडे पोहायला जाणार.
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज चाललो आम्ही पोहायला चाललो व्यास व्यास गावामध्ये जी नदी आहे तिकडे पोहायला चाललो. खूप मजा येणार आहे, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. इकडे बघा दादा आहे, मी आणि मागं परेश आहे. अजून मागं आपली पब्लिक येत आहे, दोन गाड्या आहेत अजून मागं, नऊ जण आहोत आम्ही. तर चला दाखवतो. गावाला आल्यानंतर तुम्ही इकडे वातावरण बघत असाल, संपूर्ण हिरवगार आहे, हिरवं हिरवं झाड आहे. रस्त्याच्या बाजूला बघा पूर्णपणे संपूर्ण झाडी झाली आहे हिरवीगार. खूप भारी वाटते इकडे गावाला आल्यानंतर. आमच्या गावापासून एक किलोमीटर खाली उतरल्यानंतर आपल्याला लागणार हा इकडे अरबी समुद्र, इकडे सावित्री नदी आणि इथून चालू पुढून चालू होतो तो म्हणजे अरबी समुद्र. इकडे समोर बघा असाल तो हरिहरेश्वरचा डोंगर दिसतोय आपल्याला, शंकराच्या पिंडीच्या आकारसारखा. सुंदर असं दृश्य पाहायला मिळतं आपल्याला इकडे खाली आल्यानंतर. हा इकडे पानबुरुज आहे आणि आपण याच रोडनी सरळ जातो ते म्हणजे व्यास गावाकडे, तिकडेच चाललो होतो आपण आता. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन गेल्या एक आठवड्याभरामध्ये एक व्हिडिओ पाहिला असाल, ते आली होती त्यावेळेला या रस्त्यावरती संपूर्णपणे दगडी आली होती. आणि आता बघा तुम्ही पाणी किती इकडे मोठी आहे संपूर्णपणे. आता भरती चालू झाली आहे, इकडे भरती येत आहे. ए देऊ ए काय यार.
तर आता आपण आपल्या गावापासून जवळजवळ तीन चार किलोमीटर आल्यानंतर व्यास गावामध्ये शिरण्यासाठी आपण आता इथून आपण व्यास गावामध्ये एंट्री करणार आहोत. व्यास गावामध्ये सुद्धा जात असताना इकडचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. तर कोकणामध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गावाच्या बाजूला हिरवळी दिसणारच, कारण का कोकण हा संपूर्णपणे कोकणामध्ये हिरवच हिरवं आहे. व्यास गावामध्ये आल्यानंतर आपण इथे बस डेपो जवळ पोहोचतो आणि इकडे वरती असलेली इकडे दुर्गा माताचं मन दुर्गा देवीचं मंदिर आहे इकडे. हा बघा इकडे विशाल आहे, विशाल, पनू, परेश, <laughs> मान्या.
खाऊ खायला संपवलं
आम्ही गाड्या लावतोय आता इथे. नाही नाही गाड्या लावल्या आता इथे आणि आता चाललोत आपण पोहण्यासाठी. इकडे आलोय जवळजवळ इथे दोन मिनिटावरती नदी आहे. तर मित्रांनो आपण ज्या वेळेला दरवर्षी नदीवरती येत असतो ह्या नदीवरती त्यावेळेला आपल्या इथे काहीच गर्दी भेटत नाही, पण आज ऑलरेडी आमच्या आधी खूप जण आलेत पोहायला. इकडे बघा, हे बघा, मुंबईवरनं सर्व आलेले, मग गावातली मंडळी सर्वजण इकडे आलेत पोहण्यासाठी. खूप मजा करायला आले तिकडे आज. इकडे बघा, ए इकडे बघा मित्रांनो, ऑलरेडी खूपच गर्दी झाली आहे आपल्या इकडे. आपल्याच गावातले आहेत, आपल्याच गावातली पोरं सुद्धा आले तिकडे पोहण्यासाठी. खूप बघा इकडे खूप गर्दी आहे ऑलरेडी. इकडे बघा, इकडे बघा,
फोटो काढ चांगला.
हा मनीषा आहे, हा प्रतीक, <laughs>
फोटो काढ ना.
दादा.
अरे फोटो काढ बोलला रत्ना.
हा बघा निसू खास कुठून, साताऱ्यावरून का नाशिकवरून? कुठून आलास? कुठून आलास?
सतारा.
साताऱ्यावरून पोहायला आलाय का? हा विशाल, हा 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 ह्याची काही
ए समीर, काय आला? जेवत नाही हा? हे आपली मुंबई लोकल.
गा हा गावातला उशी माणूस, गावातला उशी पोरगा, खास जिगरीला बोलवली आहे साताऱ्यावरून पोहायला.
हे थांब रे, इथं खोल आहे. हा
साताऱ्यावरून पोहायला बोललीस त्याला? हा हो बोलतो. हा बघा हा विशाल. हा बघा इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा, फुल्ली फुल्ली
अरे थांब,
<laughs>
हे साबण दे.
गेला. आबू आबू पकड.
हा प्रतीक,
काय काय
कागद कागद
कागद कसला?
हे आता घे.
हा बघा साबण लावणार नाही.
आणि या गाड मधला आणि त्या गाड मधले
विषय विषय इकडं काय बोलू शकतोस तू?
बोलू आता, बोलू आधी हे गेले.
काय नाही. बघा साबणाने बघा आंघोळ बघा कशी करते. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, हे पाणी उघडो.
हाय.
अरे बापरे, हे बघा हे बघा. हा अरे किती एवढा एवढा बोलतात, बस झाला.
काय काय अरे किती चोल कलर तो सत्य वाचा.
चला फायनली पुन्हा एकदा निघालो आम्ही आता घरी जाण्यासाठी. पोरं गेलीत पुढे, आम्ही राहिलोत मागे. आता इकडे बघा नेचर जर तुम्ही बघितलात ना तर खूप सुंदर नेचर आहे इकडे. कोकणात आल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे. माझा आवाजसुद्धा बसलाय नाही मनीष? रोज रोज रात्रीची गाणी बोलून बोलून रोज रात्री गणपतीमध्ये आम्ही नाचतो, बघितलं असेल तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघितला असेल तर गाणे बोलून बोलून संपूर्णपणे घसा बसला इकडे. म्हण्या गौरी आणायला चालली लोक.
बनव बनव बनव. गौरी येते तू. आज गौरी येते.
तर इकडे बघा व्यासगावमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे दिसतंय गौरी आणायला चाललेत लोक.
कोणाची बजाज?
हा
ही डिस्कवर कोणाची आहे?
ही बुवड
पाठवून ये ना, पाठवून ये.
बुवड बुवड अशोक बुवड.
स्कूटीवाला भैया अरे हा गेला, सकाळी त्याचा ब्रेक नाही लागला.
तर मित्रांनो फायनली पोहून झाला आणि आपण चाललो आता घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं?
दाखव, घरचा व्ह्यू दाखव.
हा तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.